आता हे बघा जर मुख्यमंत्र्याचे अधिकार मुख्यमंत्र्याला माहित नसतील आणि ते दमानियाला माहित असतील तुम्ही विश्वास ठेवाल माझं चॅलेंज आहे एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठतरी टिकलाय का की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही नमस्कार ना। आज माननीय अंजली दमानिया यांनी कृषी विभागाने एम ए आय डी सी मार्फत केलेले साहित्य खरेदी बाबत जे मी कृषी मंत्रा असताना जे आरोप केले त्याबाबत माझ पहिलं आणि स्पष्ट मत आहे की हे पुन्हा एकदा एक त्यांच्या स्वभावाप्रमाणे सनसनाटी निर्माण करणं आणि धादान खोटे आरोप करणं याच्या पलीकडं दुसरं याच्यात काहीही नाही मार्च दोन हजार चोवीस मध्ये राबवण्यात आलेली निवेदा प्रक्रिया ज्या निवेदा प्रक्रियेवर त्यांनी आक्षेप घेतला की संपूर्णपणे नियमात व शासनाच्या धोरणाला अनुसरणच राबवण्यात आलेली आहे त्यांनी केलेले आरोप हे के केवळ फक्त आज या कृषी विभागाचे काढलेत म्हणून नाही आपण मागचे आज अठ्ठावन्न आम्ही दिवसच मोजतोय मागच्या पन्नास दिवस ते वेगवेगळे आरोप माझ्यावर करतच आलेले आहेत त्यातला एकही आरोप आतापर्यंत आपल्या सगळ्या मीडियानी सुद्धा या गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत आणि आपल्या माध्यमाच्या मधु माध्यमातून महाराष्ट्राची जनता जी पाहतीये ते सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की एक आरोप असाच त्यांनी केला होता कि स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये कि जे हत्यारे काही आरोपी जे पकडायचे राहिले होते त्यांचा मर्डर झाला म्हणजे असे सनसनाटी खेच आरोप कर, आरोप करायचे धादान खोटे आरोप करायचे आणि स्वतःची प्रसिद्धी आणि दुसऱ्याला बदनाम करायचे याच्या पलीकडं यातही मला दुसरं काही आणखीनही आढळून येत नाही आता एकूणच हा संबंध आज अठ्ठावन्नावा अस दिवस आहे की माझ्यावर मीडिया ट्रायल चालू आहे का चालू आहे कशामुळे कोण चालवतं मला माहीत नाही पण या बाबतीत आज जे त्यांनी आरोप केले यामध्ये एक पहिली बाब डीबीटी मध्ये डीबीटीत काय असावं आणि काय नसावं कोणतीही बाब डीबीटी मधून वगळण्याचे अथवा समाविष्ट करण्याचे संपूर्ण अधिकार हे नियमातील तरतुदीनुसार माननीय मंत्री म्हणजे कृषी त्यावेळेस मी असताना माननीय मुख्यमंत्री यांचे आहेत आणि या प्रक्रियेमध्ये सुद्धा याच पद्धतीचा अवलंब केलेला आहे आणि माननीय उपमुख्यमंत्री वित्त व माननीय मुख्यमंत्र्यांच्या ही बाब सादर करून त्यांच्या पूर्वमान्यतेने ही प्रक्रिया अंतिम केलेली आहे आता शेतकरी आहेत का नाही मला माहित नाही पण जो खरा शेतकरी त्याला माहित असते की पूर्वी फार मशागती करावी लागतात पेरणी असतो उत्तर कार्यासाठी लागणाऱ्या बाबी या मान्सून पूर्वी तयारी करून ठेवाव्या लागतात म्हणूनच एप्रिल व मे महिन्यात लोकसभेची आचारसंहिता व जून महिन्यात सुरू होणारा खरीप हंगाम लक्षात घेऊन लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्यापूर्वी सदर खरेदी प्रक्रिया ही मार्च महिन्यात करण्यात आलेली आहे आता याबाबत नेमकी शेतकऱ्याला पेरणीच्या अगोदर कुठल्या गोष्टी कधी लागतात काय नाही पेरणी नंतर फवारणी कधी करावी लागते काही नाही तण कधी काढावं लागतं हे अंजली ताईंना बहुतेक माहीत नसावं आता यामध्ये त्यांनी एक आरोप केला की नॅनो खताचा आपल्यापैकी अनेक जणांना माहीत असेल जे खऱ्या जर्नलिझम मध्ये असतील की नॅनोच्या खताच्या बाबतीत नॅनो फर्टिलायझर नॅनो युरिया नॅनो डीएपी नॅनो एम याबाबत सर्वात जास्त प्रोत्साहन या देशाचे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांनी या ठिकाणी मागच्या दोन तीन वर्षापासून चालू केलं आपल्याला सुद्धा सांगतो की या देशात आदरणीय पंतप्रधान महोदयांनी प्रोत्साहन केल्यानंतर देशातलं पहिलं राज्य असं आहे की ज्या राज्यानी चार लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी नॅनो दिला आणि नॅनो खत आपल्याला माहित असेल हा पूर्णपणाने याची जी खरेदी झालेली आहे झालेली आहे जी सेंट्रल गोव्हर्नमेंटच्या अख्यारीत असणारी कंपनी आहे दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की याच कंपनीने ड्रोनचे सुद्धा शेतकऱ्यांकडून शंभर रुपये कमी घेऊन एक लिटर नॅनो मध्ये सात मिनिटात सात मिनिटात एक एकर फवारणी केली आहे एकर कापूस फवारायचा असेल तर हे दीड एकर कापूस फवारायला मला दोन माणसं लागतात त्याला औषधाचा खर्च हा कमीत कमी, -कमी सोळाशे रुपयापेक्षा एका शेतकऱ्याला एका पंपाला आणि जवळजवळ दोन दिवस खर्च दीड एकर कापसाचं रान फवारायला सोळाशेच्या वर औषध मजुरी वेगळी आणि पंपाचा किराया वेगळा आता त्यामध्ये फरक काय पडला नॅनो या ठिकाणी वापरून की हे नॅनो मिळाला सरसकट म्हणजे नॅनोची किंमत ही आजही तुम्ही काढा माझ चॅलेंज आहे काश्मीर पासून ते कन्याकुमारी पर्यंत एकच आहे आणि त्याच्यापेक्षा कमी दरात या ठिकाणी नॅनोच्या खताची खरेदी केली गेली आणि चार लाख शेतकऱ्यांना देण्यात आल्या चार लाख शेतकऱ्यांची फवारणी म्हणजे विचार करा त्यांचं म्हणजे एक मिनिटात सात मिनिटात जर एक एकर एक फवारणी होत असेल आणि तेही दोनशे रुपयामध्ये आणि सहाशे रुपये फक्त ड्रोनचा खर्च म्हणजे खर्च झाला सहाशे रुपये एकरी एक आणि वेळ वाचला किती दीड दिवस आता हा नॅनो मुळ हा नॅनो प्रकारच असा आहे की जी फवारणी करताल ती फक्त त्या रोपांवर त्या झाडावर झाडावरच जाते ऐंशी टक्के वीस टक्के खाली पडते पण त्यांनी पोल्युशनही होत नाही जमिनीचा पोते खराब होत नाही हे शास्त्र आहे म्हणूनच नॅनोचा प्रभाव आपल्या देशामध्ये जर जास्ती जास्त केला तर आपल्याला जी खताचे जास्तीची सबसिडी द्यावी लागते आणि डॉलर मध्ये पलीकडे जावं लागतं ते या ठिकाणी कमी होईल नॅनो मुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात प्रचंड वाढ होते साठ टक्के वाढ होते वेळ कमी लागतो आणि अतिशय सोपी पद्धत आहे त्यामुळे या ठिकाणी नॅनोच्या बाबतीमध्ये आणि मला अभिमान सांगायला की चार लाख शेतकऱ्यांना या देशातलं पहिलं राज्य म्हणून महाराष्ट्र ओळखलं जातं या बाबतीत कसल्याही प्रकारचा खोटेपणा किंवा भ्रष्टाचार हे जे काही चाललंय अंजली हे पूर्णपणानं मला बदनाम करायचं काम आजपर्यंत त्यांनी या अगोदर अनेक जणांचे घेतलं होतं आता या एपिसोड मध्ये मी आहे त्यामुळे मला काय याच नवल वाटत नाही आता जी प्रक्रिया राबवली म्हणतात त्याच्यात संबंधित प्रक्रियेमध्ये जी निविदा प्रक्रिया राबवली गेली ती पूर्व मान्यतेनेच राबवण्यात आलेली असून त्यामध्ये विविध कंपन्याकडून स्पर्धात्मक दर मागवण्यात आले होते त्याचबरोबर जास्तीत जास्त कंपन्यांनी यात सहभागी व्हावे यासाठी निविदा प्रक्रियेला दोन वेळेस मुदतवाढ दिली आता कुठं काय करायचं असेल तर दोन वेळेस मुदतवाढ कोण देत का चांगली स्पर्धात्मक निविदा प्रक्रिया व्हावी याच्यासाठी दोन वेळेस मुदतवाढ दिली ज्ञानोखत खत निर्माण करणाऱ्या इफको या कंपनीचे दर पाहिल्यानंतर लक्षात येईल तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो की नॅनो युरिया असेल किंवा नॅनो डीएपी असेल या कंपनीचे संबंध देशभर समान दर आहे त्याच्यामुळं याच्यात तफावत आहे आणि त्यामुळे अमुक कुटीची भ्रष्टाचार झाला अपहार झालाय हे मंद म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेला महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला माध्यमांना सुद्धा फसवणं खोट बोलणं त्याच्यातनं सनसनेटी निर्माण करणं हे आता अंजली त्यांनी पूर्वी त्या कुठल्या गोष्टीवर आरोप करायचा एक विश्वास राहायचा आता ते विश्वास हरताय राहिलाही नाही म्हणजे या अशा पद्धतीनं एखाद्याला टार्गेट करणं मी पुढे सांगेलच याचप्रमाणे फवारणी पंपाच्या किमतीमध्ये सुद्धा त्यांनी बोलल्या की राज्यामध्ये काही राज्यात फर फरक आढळून आला त्यामध्ये काही कंपन्या सहा महिन्याची वॅरंटी देतात तर काही कंपन्या एक वर्षाची गॅरंटी देतात अधिक टिकाऊ जास्त वॅरंटी असलेला स्पेसिफिक प्राप्त असलेले स्पिर खरेदी करण्यात आलेले आता अधिक टिकाऊ आणि सहा ऐवजी एक वर्षाची गॅरंटी देणार आणि त्यातही किमतीने इतर सर्व राज्यापेक्षा कमी किमतीत म्हणजे दोन हजार आठशे सत्तावन्न रुपयात हा पंप शासनाला पडलेला तस पाहिलं तर या पंप खरेदीच्या बाबतीत आजही तुम्ही ज्यांना ज्यांना पंप मिळाले शेतकऱ्यांना आम्हाला तर शेतकऱ्यांनी ज्या ज्या वेळेस जिथं जिथं कुठं जाऊ आभार मानलेत आजही माध्यमात म्हणजे फक्त एवढंच न करत असता तुम्हाला जर वाटलं की हेही एक आठवलं आपण बघावं एक जण कुणी पंप दिलाय काय किती दिवस सुद्धा माहिती घेणं आपण आवश्यक आहे म्हणून दुसरा आणखीन एक कापूस साठवणुकीच्या बॅग बाबत एक खरेदीच्या बाबतीत त्यांनी विषय केला आता ह्याची किंमत कुणी करावी हा प्रश्न निर्माण झाला की या बॅगची कारण त्यावेळेस सबंध राज्यात कापूस खरेदी केंद्रावर गेला नाही कापसाला भावन होते कापुस हा कापुस वेड़ा भाव नव्हते कापूस हा शेतकऱ्यांच्या घरात होता आणि कापूस अनेक वेळा फवारणी केल्यामुळं त्याचा प्रादुर्भाव घरात राहणाऱ्या माणसाच्या पण व्हायला लागला अशा अनेक तक्रारी आल्या म्हणून या ठिकाणी आपण कापूस बॅग खरेदी करण्याच्या बाबतीत निर्णय केला आणि तिथे सुद्धा याची किंमत कशी ठरवली पाहिजे काय किंमत असावी याच्या बाबतीत सिरकॉट इंडिया ही केंद्र सरकारची कंपनी आहे ज्यांनी किंमत ठरवून दिलेली आहे आणि ती जी किंमत ठरवून दिली त्याच्यापेक्षा कमी किंमतीत खरेदी केलेली आहे तरी आहे म्हणजे आता काय प्रत्येक गोष्टीची खरेदीची किंमत काय दमानियांना विचारून ठरवून सरकारनी खरेदी करायची तरच ती उचित आणि बाकी उचित नाही आणि त्यांना विचारून जे दर दिल ते योग्य नाही दिला तर भ्रष्टाचार असं समजायचं एक या म्हणजे आजवर अनेक आरोप मी माझ्यावर गेली आज म्हण आपल्याला म्हणलंच की अठ्ठावन्नावा एकोणसाठावा दिवस आहे हा की फक्त मी आणि मी आणि त्यात अंजली देमानी यांनी तर अनेक प्रयत्न केले बीड जिल्ह्याला बदनाम करायचे प्रयत्न केले बीड जिल्ह्याच्या जनतेला बदनाम करायचे प्रयत्न केले बीड जिल्ह्यात येऊन बहुजन समाजाला बदनाम करायचे प्रयत्न केले एवढंच नाही मला लक्षात येत नाही की त्यांच्या बुद्धीची कीव करावी का एवढ्या हुशार आहेत त्या मला आजही आदर आहे पण जे आरोपी पकडायचे राहिलेत त्यांचा खून झाला म्हणजे हा खोटारडेपणा त्यांचा बाहेर नाही आला आणि ते जर सगळ्या गोष्टी आज आजपर्यंत माझं मीडियाला चॅलेंज आहे आपल्या सगळ्यांना माझं चॅलेंज आजपर्यंत बदनामियांनी म्हणजे बदनाम्या करण्याच्या पली कर। पलीकडं माझ चॅलेंज आहे एक तरी त्यांनी केलेला आरोप या राज्यात या देशात कुठ तरी टिकलाय का आणि सत्य झालाय का म्हणून माझी विनंती आहे की त्यांना परत राजकारणात यायचं असेल कदाचित त्याच्यामुळे त्यांचा असताना की न्यूज व्हॅल्यू वाढवण्याचा एक विषय असतो म्हणून माझं एक विनंती आहे की असे खोटे धाडांड आरोप करू नका मध्ये ऑफिस ऑफ आफ प्रॉफिटचा विषय काढला काय म्हणजे ऑफिस ऑफ आफ प्रॉफिट काय काय काढू शकता जी थर्मल पॉवर स्टेशननी कोळसा वापरून जी घाण केलेली आहे जी घाण थर्मल पॉवर स्टेशननी पैसे देऊन काढावं असं सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेलं आहे आणि याच्या बाबतीत आता तिथं काही शासकीय पद असं आहे माझ्या कंपनीमध्ये कि ज्या कंपनीत मी माझ्या बायकोला बसवलंय तिथे मी बसवलंय ही दोन हजार सहाची कंपनी आहे आज तिथं त्या राखेमुळे एक सिमेंट इंडस्ट्री आली आहे रोजगार आला आणि ज्या वेळेस राख हे बॅग मध्ये जात नव्हत्या स्लरीमध्ये जायचे त्यावेळेस राखेचे तळ असायचे आता आमच्याकडे अशी दोन चार तळे ही दोळी तळे साफ करायला नको कारण ज्यावेळेस तुम्ही मे महिन्यात याल एप्रिल महिन्यात याल वादळात याल त्यावेळेस आमचा अख्खं पर्या आणि परिसर धुळीत दिसतो त्या राखेत दिसतो याच्यावर पण आरोप करावेत हे आरोप कुणी करावेत म्हणावं एनर्जी मी स्थिती ऊर्जा विभागानं म्हणावं की ही राख घेऊन जाणं बेकायदेशीर आहे याचा अर्थ आम्ही शांत बसलो असं कुणीही समजू नका की आम्हाला बोलता येत नाही किंवा आमच्याकडे काहीच नाही मीडियामध्ये यायचं येऊन स्वतःचा प्रभाव निर्माण करणं तसं काही अवघड नाही पाच वर्षे राज्याचा विरोधी पक्ष नेता राहिलेला पण बीड जिल्ह्यामध्ये एक अतिसंवेदनशील घटना घडली आहे त्या घटनेची जे हत्यारे त्यांना फासावर लटकवणं ही आमची जबाबदारी आहे आणि त्या जबाबदारीतून आणखीन वादाला वाद म्हणून कुठलीही गोष्ट म्हणून आम्ही गप्प बसतोय पण एक विषय शांत झाला की दुसरा विषय दुसरा विषय शांत झाला की तिसरा विषय हे नेमकं काय करायचंय माझी अंजली ताई बदनामी यांना माझ्यावर सातत्याने आरोप करण्याचे काम ज्यांनी कुणी दिले असेल माझ्यावर सातत्याने आरोप करायचे काम ज्यांनी कुणी दिले असेल त्यांना व अंजलिताई दमान यांना माझ्याकडून शुभेच्छा आहे साफ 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 म्हणून भुई थोपाटणं मीडियामधून सनसनाटी निर्माण करणं आणि एखाद्याचा मीडिया ट्रायल करून सबंध राजकीय आणि सामाजिक जीवन संपवणं हे एवढं सोपं नसतं त्यामुळं मला आजच्या दमानियांच्या आरोपाच्या बाबतीत एवढंच सांगायचं होतं धन्यवाद